नीट यू जी दोन हजार पंचवीसचे ऑनलाईन application form भरण्याची लिंक ॲक्टिव्ह झालेली आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी एन टी एच्या आपण वेबसाईटवर गेलं तर या ठिकाणी online application form for the National Eligibility cum Entrance Test NEET U G two thousand twenty five याची एक नोटीस दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण काय आहे, फॉर्म भरण्याची तारीख कुठपासून कुठपर्यंत आहे, संपूर्ण ब्राउचर या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मी तुम्हाला अवगत करू इच्छितो की या अगोदर आपण एक महिन्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, तो तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता की आपण सांगितलं होतं नीट यू जीचे फॉर्म किती तारखेला सुरू होणार. एक्झॅक्ट त्याच तारखेला आज फॉर्म सुरू झालेले आहेत. आपण या अगोदर सांगितलेलं आहे की सात फेब्रुवारीपासून फॉर्म सुरू होणार आहेत. बिलकुल आजच सात फेब्रुवारी आहे आणि आजची नोटीस आलेली आहे आणि आजपासून फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. आता आपण सध्या एन टी एच्या वेबसाईटवर आहे. ही वेबसाईट आहे बघा, NEET dot N T A dot N I C dot in he website आहे. तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक देऊन टाकेल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर या ठिकाणी आपण ऑनलाईन application form या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला नोटीस डाउनलोड करता येईल. आपण नोटीस डाउनलोड करूया डाउनलोड्समध्ये आणि त्याला ओपन करूया. ही नोटीस आहे बघा, आजच्या तारखेतली आहे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. Online application form for the National Eligibility cum Entrance Test NEET U G two thousand twenty five. या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं बघायचं आहे की ज्या तारखा आहेत महत्त्वाच्या, हे आपण अगोदर इन्फॉर्मेशन बघितलेली आहे. पेपर बाबतीतसुद्धा त्यांनी अगोदरच दिलेलं आहे एकशे ऐंशी मिनिट्स थ्री हवर्स आणि वेळ आहे दोन ते पाच. Online submission of application form सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सात मार्च दोन हजार पंचवीस या कालावधी कालावधीमध्ये, म्हणजे संपूर्ण एक महिन्याचा कालावधी आहे, या कालावधीमध्ये आपल्याला फॉर्म भरायचे आहेत आणि सक्सेसफुली पेमेंट करण्याची तारीखसुद्धा आहे सात मार्च. बघा या ठिकाणी कॅटेगरी ऑफ कॅन्डिडेट या ठिकाणी फीससुद्धा दिलेली आहे. जनरलसाठी सतराशे रुपये आहे, E W S O B C N C एलसाठी सोळाशे आहे आणि S C S T P W D third जेंडरसाठी एक हजार आहे. आणि आउटसाईड इंडिया, भारताच्या बाहेर ज्या विद्यार्थ्यांना भरायचं आहे त्यांच्यासाठी नऊ हजार पाचशे एवढी फीज आहे. अशा प्रकारचे ह्या तारखा आहेत. अनाऊन्समेंट ऑफ सिटी एक्झामिनेशन तुम्हाला सव्वीस एप्रिलला मिळणार आहे. डाउनलोड ॲडमिट कार्ड एक मेला आपल्याला ॲडमिट कार्ड मिळणार आहे आणि डेट ऑफ एक्झामिनेशन आहे चार मे दोन हजार पंचवीस. ड्युरेशन ऑफ एक्झामिनेशन आहे एकशे ऐंशी मिनिटाची परीक्षा मिनिट्स वेळ आहे, म्हणजे तीन घंटे, दोन ते पाच हा परीक्षेचा टाईम असणार आहे. सेंटर ऑफ नीट एक्झामिनेशन हे आपल्याला ॲडमिट कार्डवर माहिती मिळणार आहे आणि ॲन्सर की आपल्याला वेळेवर ते आपल्याला तारखा कळवणार आहेत. Declaration of result on the N T A website by fourteen June two thousand twenty five tentative तारीख दिलेली आहे, म्हणजे चौदा जून किंवा त्या अगोदरसुद्धा रिझल्ट जारी होऊ शकतो. अशा प्रकारची ही नोटीस तुम्हाला वेबसाईटवर आपल्याला दिसेल. सध्या आपण वेबसाईटवर तुम्हाला मी सुरुवातीला दाखवलेलं आहे आणि या ठिकाणी माहिती दिलेली आहे. अशा प्रकारचं हे नोटीस आहे. ब्राउचरसुद्धा येईल, संपूर्ण ब्राउचरसुद्धा वेबसाईटवर येईल. तर ही एक महत्त्वाची अपडेट जी की आपण या अगोदरच सांगितलेली होती, ती अपडेट मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवलेली आहे. फॉर्म भरणं आजपासूनच सुरू झालेला आहे, परंतु विद्यार्थ्यांनी फॉर्म भरण्याची घाई करू नये. एक आठवडा जाऊ द्यावा. साधारणतः पंधरा तारखेपासून आपण फॉर्म भरण्यास काही हरकत नाही. काही अडचणी असल्यास तर फॉर्म भरण्यात ज्या अडचणी असतात त्या एन टी ए दूर करत असतं. तर दोन चार दिवस जाऊ द्यावे, त्यानंतर आपण सर्व तयारी, फॉर्म वगैरे ब काय काय डॉक्युमेंट लागतात, कशी तयारी करायची याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी या अगोदर बनवलेला आहे. काय काय डॉक्युमेंट लागतात तो बघायचा असेल तुम्हाला तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता किंवा व्हिडिओला माझ्या चॅनलवर स्क्रॉ स्क्रॉल करून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. Candidate apply for NEET U G दोन हजार पंचवीस थ्रू ऑनलाईन मोड ओनली. या ठिकाणी तुम्ही इथे बघा कॅन्डिडेट ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. ज्यावेळेस आपण वेबसाईटवर इथे ही नोटीस वाचतो, नोटीस डाउनलोड करतो, त्या ठिकाणी कॅन्डिडेट ॲक्टिव्हिटी दिलेली आहे NEET U G two thousand twenty five registration and online application. यावरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होतं. याच्यामध्ये step steps to apply online या ठिकाणी तुम्ही सर्व स्टेप्स वाचू शकता, कशा स्टेप्स आहेत, काय पद्धतीनं आहे. ऑलरेडी एक्झिस्टिंग कॅन्डिडेट असेल तर आपण रजिस्ट्रेशन केलं असेल तर आपण या ठिकाणी लॉग इन करू शकतो. रजिस्टर your profile या ठिकाणी आपण सुरुवातीला क्लिक करायचं आहे, न्यू रजिस्ट्रेशन, आणि या ठिकाणी आपल्याला ही सर्व माहिती दिलेली आहे. ही सर्व माहिती वाचून आपण त्याला ॲक्सेप्ट करून क्लिक टू प्रोसीड असं करायचं आहे. क्लिक टू प्रोसीड केल्यानंतर आपल्यासमोर आपला फॉर्म ओपन होतो. या ठिकाणी आपल्याला कॅन्डिडेट नेम, कृपया मान्यताप्राप्त स्कूल परीक्षा बोर्डद्वारा जारी दसवी उत्तीर्ण प्रमाणपत्र मार्कशीट पर मुद्रित विवरण भरे. पहा, मी तुम्हाला या अगोदरच सांगितलं होतं की आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी दहावीचं जे सर्टिफिकेट आहे त्याचीच माहिती भरावी लागणार आहे. इथं father's name, mother's name, candidate date of birth, gender हे व्यवस्थित सिलेक्ट करायचं आहे. ही पर्सनल डिटेल या ठिकाणी भरायचे आहेत. आपले ॲड्रेस भरायचा आहे, वर्तमान ॲड्रेस, परमनंट ॲड्रेस.
त्यानंतर आपला पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड क्रिएट केल्यानंतर या ठिकाणी आपण हा कॅप्चा टाकून सबमिट करायचं आहे आणि तुमचं रजिस्ट्रेशन इझिली होणार आहे. त्यामुळे आधार कार्ड, अपार I D हे तर लागणारच आहे तुम्हाला प सुरुवातीला, परंतु या ठिकाणी रजिस्ट्रेशनला आधार कार्ड कुठेही मागितलेलं नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना कुठेही घाबरून जाण्याची गरज नाही. अगदी सोपी पद्धत रजिस्ट्रेशनची दिलेली आहे. हे रजिस्ट्रेशन पेज मी तुम्हाला दाखवलेलं आहे. या ठिकाणी आपण डेमो रजिस्ट्रेशन करू शकत नाही, कारण एखाद्या विद्यार्थ्याचं आधार कार्ड आपण वापरून ते करू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला मी रजिस्ट्रेशन पेज दाखवलेलं आहे. अशा पद्धतीचे तुम्ही हे प्रत्येक कॉलम रजिस्ट्रेशनमध्ये काहीच नाही, तुम्हाला फक्त दहावीच्या बोर्डनुसार या ठिकाणी तुमचं नाव टाईप करायचं आहे, वडिलाचं नाव टाईप करायचं आहे, दहावीच्या बोर्डवर जे आहे तेच, मदर्स नेम टाईप करायचं आहे, candidate date of birth board certificate जी आहे तीच टाईप करायची आहे आपल्याला, आणि ॲड्रेस भरायचा आहे आपल्याला. इथे व्यक्तिगत विवरण टाकायचं आहे आपल्याला, कॅन्डिडेट नेम कन्फर्म करायचं आहे या ठिकाणी. इथे जे आपण भरलं आहे तेच नाव इथे आपल्याला कन्फर्म करायचं आहे. फादर्स नेम म्हणजे आपण ज्यावेळेस इथे दो खूप चांगली माहिती दिलेली आहे की आपण ज्यावेळेस सुरुवातीला वरती जे नाव टाकणार आहोत तेच नाव इथं डबल टाईप करून आपल्याला कन्फर्म करायचं आहे, म्हणजे आपलं नाव चुकणार नाही याच्यामध्ये. ही एक चांगली सुविधा यावेळेस दिलेली आहे. अशा पद्धतीचा ॲड्रेस महत्त्वाचा आहे, ईमेल, मोबाईल नंबर हे खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. मोबाईल नंबर, ईमेल व्हॅलिड असणं गरजेचं आहे, हे या अगोदरच मी तुम्हाला अवगत केलेलं आहे. अशा पद्धतीचं रजिस्ट्रेशन करून पुढच्या प्रोसेस तुम्ही करू शकता. पुढच्या प्रोसेस कशा करायच्या आहेत ते स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला उद्याला एक डिटेल व्हिडिओ बनवून पाठवणार आहे. तुर्तास या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. अशा पद्धतीच्या ह्या तारखा आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून बरेच विद्यार्थी फॉर्म कधी सुरू होणार, फॉर्म कधी सुरू होणार या विवंचनेत होते, तर एन टी एने ते आता क्लिअर केलेलं आहे. आपल्याला एक महिन्याचा अवधी आहे, फॉर्म भरण्याची घाई करू नका. एवढंच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.